योगा योगा प्रात्यक्षिक इंटरनॅशनल खेळाडू सन्माननीय सर, आपलं ओ- नाव सांगा.
रामचंद्र भोसले.
भोसले सर, कुठून आलेला आहात तुम्ही?
मी पारगाव खंडाळा.
पारगाव खंडाळा येथील नॅशनल लेवलला काम करणारे, स्टेट लेवलला अवॉर्ड मिळालेले आमचे सर आहेत, योगाचे टीचर. तर प्रात्यक्षिक दाखवत आहेत, त्यांनी ते दाखवावं. हो अहो, बघा हे. तुमच्यासाठी जवळ हां.
स्टँडिंग आसन, स्टँडिंग.
जरा जवळ नाही ऐकत.
ताडासन.
कसं रिस्पेक्ट दिला पाहिजे.
ताडासन.
एवढे हो सर, रिस्पेक्ट सर करतायत आपल्यासाठी. हां, नाही का, हितनं घ्या.
सेकंड आसन वृक्षासन. सेकंड आसन वृक्षासन.
वृक्षासन. हां, ते अवघड आहे ते वृक्षासन माहिती आहे नाही, पण हे माहिती आहे. दुसरं जे अवघड आहे ते दाखवा. मयूरासन, शीर्षासन, शीर्षासन, मयूरासन, शीर्षासन दाखवा.
सेकंड आसन वृक्षासन. वृक्षासन.
वृक्षासन आपण करतो.
वृक्षासन.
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 नाही, ताडासन वेगळं असतं. आपण जे केलं वृक्षासन, वृक्षासन आहे, वृक्षासारखी स्थिती. केलं की झालं.
नेक्स्ट आसन.
नेक्स्ट आसन मयूरासन दाखवा किंवा शीर्षासन दाखवा. अवघड हे वृक्षासन वगैरे माहीत आहे, ताडासन, मयूरासन एक येत नाही विद्यार्थ्यांना आपल्याला. हो, ते सतरंजी वाडा सर. सर, हे कोणतं कोणतं? हे कोणतं आसन? हां, बरं बरं.
नटराज.
नटराजासन.
नटराज.
हो अहो, बघा. नटराजासन. हा, येऊया येऊया. तोपर्यंत तुम्ही करा, आम्ही आलो. नटराजासन, अरे वा, शाबास. हो बघा, महत्वाचं आहे. नटराजासन, okay, very good, very nice, very nice sir.
हं. मयूरासन दाखवा आता. हं, जे अवघड आहे ते दाखवा. पॅन्ट सावकाश फक्त काळजीपूर्वक. शाबास. Good good good, very very good sir, very good sir. हे कोणतं आसन?
नाव नाही माहिती.
हं, बरं बरं. हां, मयूरासन दाखवा किंवा तुम्हाला जे वाटतंय ते दाखवा फक्त. पॅन्ट जरा, हां, पॅन्ट जरा, हां, लूज. हं, हं.
कसं आहे?
हं, दाखवा ना. अरे वा, very good, very good sir, very good, very good sir, very nice. Mayurasana दाखवलं. हां, शीर्षासन.
शीर्षासन.
हां हां हां. कॅप काढा, काढा काढा, कारण कॅप काढल्याशिवाय. हो, शीर्षासन बघा. हां, ती रुमाल. दुसरं तुम्हाला काय आणखी देण्यासारखं इथं काय दिसेना. Very nice sir, very good, very good, very good, very good sir, छान. आता आणखी कोणतं अवघड? अ, भोसले सर, साखरवाडी,
B J English medium school, Sakharwadi, taluka Phaltan, जिल्हा सातारा.
साखरवाडीच्या शाळेतील, फलटण तालुक्यातील असणारं
B J English medium school.
B J English medium स्कूलचे सर भोसले सर आहेत. योगा टीचर, नॅशनल आणि स्टेट लेवलचे या ठिकाणी खेळाडू आहेत आणि ते इंटरनॅशनल, आंतरराष्ट्रीय लेवलला. सर, तुम्ही कुठं जाऊन आलाय? फॉरेनला सुद्धा?
मी अं, मलेशिया,
मलेशियाला सर जाऊन आलेत, श्रीलंकेला जाऊन आलेत, भूतान, बँगलोर, पंजाब, सगळ्या राज्यात जाऊन आला आहे, स्टेटमध्ये राजस्थानला जाऊन आला आहे.
अं, श्रीलंका, भूतान, मँगलोर, पंजाब, दिल्ली, अं, राजस्थान, वेस्ट बंगाल, राष्ट्रीय Camp पण केलेले आहे, एन सी सी केलेली.
ओके सर, अभिनंदन. Very good sir, congratulation sir. N C C. हां हां हां. आता अ, कोण?
बकासन दाखवतो.
हां, बकासन दाखवा. बकासन, बकासन.
कसरत का पॅन्ट
हं. बकासन म्हणायचं.
बकासन.
हां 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 म्हणजे अं, फक्त च- चवड्यावरच उभं हे करायचं.
ऑब्झर्वेशन. Hand balance.
म्हणजे आपला बोजा सगळा ह्याच्यावर तोलायचा. हां, बकासन. हं.
बकासन.
हां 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 समजलं समजलं अगदी.
समजलं?
फोटो फोटोसुद्धा काढला. Okay, very good, very good sir.
राहिलं. Bakasana.
हां, कसलो मयूरासनाचाच प्रकार फक्त. आता कुठलं दुसरं आसन नाव?
मला नाही माहिती.
पण असं दे. हां,
पाच.
very good, very good, very nice.
चला, नंतर करा, चला.